दुर्गादेवी आणि महिषासुराची युद्धकथा. प्राचीन काळी देव आणि दैत्य यांच्यात सतत युद्धे होत असत. दैत्यांचा राजा होता महिषासूर. त्याच्या उत्पत्तीबद्दल असे म्हणतात की रंभा नावाच्या राक्षसाने महिषीवर प्रेम केले आणि त्यातून महिषासुराचा जन्म झाला. त्याचे शरीर म्हणजे डोके म्हशीचे आणि शरीर मानवाचे असे होते, पण तो आपल्या इच्छेनुसार म्हैस किंवा मानवी रूप धारण करू शकत होता. त्याचा स्वभाव अत्यंत क्रूर, अहंकारी आणि दुष्ट होता. त्याला असुरांचा पाताळ लोक, मानवांचा भूलोक आणि देवांचा स्वर्गलोक अशा तिन्ही लोकांवर आधिपत्य गाजवण्याची इच्छा होती. त्यासाठी महिषासुराने कठोर तपश्चर्या केली व ब्रह्मदेवाची कठोर साधना करून त्याला प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने त्याला वरदान मागायला सांगितले. महिषासुराने चलाखीने म्हटले, मला असे वरदान द्या की जेणेकरून मला कोणताही देव, राक्षस किंवा मानव मारू शकणार नाही. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटलं, पण एक अट घातली, स्त्री शक्तीच्या हातून तुझा वध होऊ शकतो. हे वरदान मिळाल्यावर महिषासूर खूप आनंदी झाला. त्याला खात्री होती की कोणतीही स्त्री आपल्याला कधीही हरवू शकणार नाही, त्यामुळे तो निश्चिंत झाला. बलवान तर तो होताच, त्यातच या वरदानामुळे आपल्याला कोणीही मारू शकणार नाही. आता आपण अमर झालो या आत्मविश्वासाने तो गर्वाने फुलून गेला. त्याचा अहंकार इतका वाढला की त्याने स्वर्गावरच आक्रमण केलं. देवांना पराभूत करून स्वर्गावर कब्जा मिळवला, इंद्राला पळवून लावलं आणि देवांची सत्ता काढून घेतली. फक्त स्वर्गच नव्हे तर पृथ्वी तलावर आणि पाताळातही त्याने उच्छाद मांडला. लोकांना खूप त्रास दिला. यज्ञ व्रत मोडली, साधू संतांना अतोनात छळलं. सगळीकडे भय आणि अन्याय पसरला. त्याने सूर्य आणि चंद्राच्या नित्यक्रमात सुद्धा अडथळे आणले. आता दिवस कधी उगवेल, कधी मावळेल, भरती ओहोटी, पाऊस पाणी कशाचाच नेम राहिला नाही. समस्त मानव जात हैराण झाली होती. देवसुद्धा इतके त्रस्त झाले की त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन विनवणी केली, हे देवाधिदेव, आम्हाला वाचवा. महिषासुराच्या अत्याचाराने तिन्ही लोक त्रस्त झाले आहेत. त्याला कोणीही मारू शकत नाही, कारण त्याला वरदान आहे. आता आपणच काहीतरी उपाय करावा. देवतांची ही अवस्था पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश फार संतप्त झाले. तेव्हा त्रिदेवांच्या मनात एकाच वेळी महिषासुराला संपवायलाच हवे असा विचार आला आणि त्यातून एक तेजस्वी ऊर्जा प्रकट झाली. या तेजोमय ऊर्जेने दुर्गा देवीचे रूप धारण केले. तिचा देह सुवर्णासारखा झळाळत होता, डोळे चंद्रासारखे, केस काळ्या ढगांसारखे. तिचे दैदिप्यमान रूप पाहून सर्व देव आश्चर्यचकित झाले. ती होती आदिशक्ती Durga mata. सर्व देवतांनी तिला आपापली शस्त्रे दिली. महादेवाने त्रिशूळ दिले, भगवान विष्णूने चक्र, इंद्रदेवाने वज्र, तर वरुणदेवाने शंख दिला, वायुदेवाने धनुष्यबाण, अग्निदेवाने अग्निशक्ती, तर गणपती बाप्पाने तलवार दिली.
यमराजाने गदा तर कुबेर देवाने खडग, ब्रह्मदेवाने कमळ आणि कमंडल दिले आणि हिमालयाने सिंह हे वाहन दिले. 10 हातात शस्त्रे घेतलेली, सिंहावर रूढ झालेली, तेजस्वी अशी सर्व शक्तिमान आदिशक्ती Durga mata रणांगणासाठी सज्ज झाली. महिषासुराच्या महालाजवळ येताच देवीने एक महाभयंकर गर्जना केली. त्या आवाजाने सगळीकडे थरकाप उडाला. महिषासुराने आपल्या सैनिकांना काय झाले हे बघायला पाठवले. सैनिकांना दुर्गा देवीकडे पाहून एवढ्या सुंदर स्त्रीने अशी गर्जना केली असेल असे अजिबात वाटले नाही. त्यांनी महिषासुराला जाऊन सांगितले की बाहेर एक अतिशय सुंदर स्त्री सिंहावर बसून आली आहे. महिषासुराला आश्चर्य वाटले. एक सुंदर स्त्री सिंहासारख्या प्राण्यावर बसून यायची हिंमत करते याचे त्याला खूप कौतुक वाटले. त्याने आपल्या दूताला पाठवून त्या सुंदर स्त्रीला लग्नाची मागणी घातली. मात्र देवीने त्याची मागणी धुडकावून लावली. ती त्याला म्हणाली, मला महिषासुरासारख्या अत्याचारी राक्षसाशी लग्न करण्याची अजिबात इच्छा नाही. उलट मी त्याचा सर्वनाश करण्यासाठी आले आहे. हे धारदार शब्द ऐकून महिषासूर प्रचंड चिडला. त्याने आपल्या पराक्रमी योद्ध्यांना तिला बंदी बनवायला पाठवले, पण देवीने त्यांचा नायनाट केला. महिषासुराने आपल्या संपूर्ण सैन्य दलाला तिच्यावर आक्रमण करण्याचे आदेश दिले. आता दुर्गामातेने रणांगणात प्रवेश केला. तिचं तेज पाहून दैत्य थरथरले. पण महिषासूर कुत्सितपणे म्हणाला, हे सुंदर रूप धारण करून तू मला हरवशील असं वाटतं का? मला कोणताही पुरुष मारू शकत नाही. तू तर एक सामान्य स्त्री आहेस, तू काय मला हरवणार? तुला तर मी अगदी सहज पराभूत करेन. पण दुर्गा मातेने गर्जना केली, अरे अधर्मी महिषासुरा, तुझा अंत माझ्या हातूनच होणार आहे. महिषासुराचा पारा आणखीनच चढला. घनघोर युद्ध सुरू झालं. महिषासूर आपली मायावी शक्ती वापरत कधी सिंह तर कधी हत्ती, कधी म्हैस तर कधी इतर रूप धारण करून देवीवर हल्ला करायला लागला. मात्र दुर्गादेवीने त्याचे सर्व हल्ले परतवून लावले. सिंह झाल्यावर देवीने त्याला गदेने ठेचलं, हत्ती झाल्यावर तलवारीने त्याचे अंग छाटले, परत म्हैस झाल्यावर त्रिशूलाने छिन्न विछिन्न केले. दैत्यांचा थरकाप उडाला. पण महिषासूर थांबायला तयार नव्हता. 9 दिवस हा प्रचंड संग्राम चालला. शेवटी 10व्या दिवशी महिषासूर महाकाय रेड्याच्या रूपात समोर आला. त्याने आपली विशाल शिंगे उगारून देवीवर हल्ला केला. रणांगण थरथरलं. दुर्गा देवीने त्याच्यावर जबरदस्त हल्ला चढवला. महिषासूर रेड्याच्या शरीरातून मनुष्याचे रूप धारण करण्याचा प्रयत्न करत होता. तो अर्धा रेडा व अर्धा मनुष्य रूपात असताना देवीने आपल्या सिंहाला त्याच्यावर वेगाने झडप घ्यायला लावली आणि स्वतः त्रिशूल हातात घेऊन महिषासुराच्या छातीत भोसकला आणि तलवारीने त्याचे मस्तक उडवले. अशा प्रकारे दुर्गादेवीने जुलमी महिषासुराचा शेवट केला. महिषासुराच्या वधामुळे तिन्ही लोक आनंदाने भरून गेले. सर्व देवतांनी दुर्गा मातेचं स्तवन केलं.
लोकांनी आनंदोत्सव साजरा केला. महिषासुराच्या अन्यायापासून जगाला मुक्त केल्यामुळे आदिशक्ती दुर्गा मातेला महिषासुरमर्दिनी असेही म्हटले जाते. त्या दिवशी धर्माचा अधर्मावर विजय झाला. मित्रांनो, ही कथा वाईटांवर चांगल्याचा विजय दर्शविते. महिषासुराच्या वधानिमित्त नवरात्री आणि दुर्गापूजेचा उत्सव साजरा केला जातो. महिषासूर वधाच्या दिवशी Dashara अर्थात विजयादशमी साजरी होते. हा दिवस विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तर मंडळी, आमची ही माता दुर्गादेवी आणि महिषासूर यांच्यातील युद्धाची पौराणिक गोष्ट आपणास कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच पौराणिक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बोला Durga mata की जय.